sonali bendre आणि raj thackeray 90च्या काळातला सर्वाधिक चर्चेचा विषय. sonali bendre आणि raj thackeray यांच्या मैत्रीचे किस्से अनेकांकडून फार चवीने सांगितले जातात. अशातच 90चे तेच किस्से पुन्हा एकदा बाहेर आले. त्याला कारण ठरला मराठी भाषा गौरव दिन. पण त्याच दिवशी त्या आठवणींना उजाळा का मिळाला बरं? कारण sonali bendre यांची धारदार नजर राज ठाकरेंना शोधते की काय अशा आशयाचा एक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. व्हायरल झालेल्या या फोटोवरून चर्चांना उधाण आलं. अनेक वर्षानंतर raj thackeray आणि sonali bendre एकाच मंचावर पाहायला मिळाले. यावरून नको नको त्या उलटसुलट चर्चाही झाल्या. पण त्याच फोटोबद्दल, राज ठाकरेंच्या नात्याबद्दल आणि ठाकरे कुटुंबाबद्दल sonali bendre यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलंय. सोनाली बेंद्रेंचं ते स्पष्टीकरण काय ते तर पाहूयातच, पण त्यासोबतच raj thackeray आणि sonali bendre हा विषय अनेकांच्या काळजातला का आहे, दोघांबाबत काय चर्चा होतात आणि का होतात याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. मित्रांनो, 90च्या दशकात sonali bendre नावाची एक अभिनेत्री आपल्या करिअरच्या शिखरावर होती, तर raj thackeray शिवसेनेचं बाळासाहेबांनंतरचं नेतृत्व म्हणून उदयास येत होते. या काळात raj thackeray आणि sonali bendre यांच्या मैत्रीबद्दल अनेक प्रकारच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्याला कारण ठरलं होतं मायकल जॅक्सनचा भारत दौरा. 1996 मध्ये मायकल जॅक्सनने भारताचा दौरा केला होता. तो मुंबईत आला होता. मुंबईत त्याच्या स्वागतासाठी raj thackeray आणि sonali bendre एकत्र दिसले होते. सोनाली बेंद्रेने मायकल जॅक्सनचं भारतीय परंपरेनुसार औक्षण करून स्वागत केलं होतं आणि तेव्हापासून चर्चा सुरू झाल्या की raj thackeray आणि sonali bendre यांच्यात नेमकं नातं काय. अनेक माध्यमांनी त्यांच्या नात्याविषयी वेगवेगळ्या बातम्या दिल्या, अनेक चर्चा रंगल्या. दैनिक जागरणच्या एका बातमीनुसार sonali bendre या राज ठाकरेंच्या क्रश होत्या. raj thackeray सोनाली बेंद्रेंसोबत लग्न करण्याच्या मानसिकतेत होते, पण बाळासाहेब ठाकरे यांनी राज ठाकरेंना वेळीच समज दिली, कारण तेव्हा राज ठाकरेंचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं आणि त्यांनी आपला निर्णय बदलला. नंतर परिस्थिती बदलली. राज ठाकरेंनी शिवसेना सोडली, मनसे स्थापन केली. sonali bendre आपल्या आयुष्यात पुढे गेली. कालांतरानं तिने एका चित्रपट निर्मात्यासोबत लग्न केलं. त्यांना एक मुलगाही आहे. दरम्यानच्या काळात sonali bendre यांनी कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराशी झुंजही दिली. पण raj thackeray आणि सोनाली बेंद्रेच्या नात्याबद्दल पुन्हा चर्चा सुरू झाल्या. त्याला कारण ठरला मराठी भाषा गौरव दिन. मनसेने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त एक कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमात मराठी भाषेतील आणि साहित्य क्षेत्रातील अनेक मोठमोठे मान्यवर उपस्थित होते. त्याच कार्यक्रमात राज ठाकरेंनी सोनाली बेंद्रेला सुद्धा आमंत्रित केलं होतं आणि त्या कार्यक्रमातला एक फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला, ज्यात sonali bendre raj thackeray यांच्याकडे बघतायत आणि याच फोटोच्या आधारावर अनेक माध्यमांनी आणि युट्यूब चॅनल्सनी raj thackeray आणि sonali bendre यांच्या नात्याबद्दल पुन्हा चर्चा सुरू केली. राज आणि सोनाली यांच्या नात्याबद्दल अनेक बातम्या केल्या. अनेकांनी 30 वर्षांपूर्वीच्या जुन्या आठवणी पुन्हा जाग्या केल्या. या प्रकरणाकडे राज किंवा सोनाली यांनी विशेष काही लक्ष दिलं नाही, पण आता sonali bendre यांनी स्वतः ANI ला दिलेल्या एका मुलाखतीत त्यावर खुलासा केलाय. त्या व्हायरल व्हिडिओवर प्रश्न विचारला असता sonali bendre म्हणाल्या की मी माझ्या बहिणीशी बोलत होते. लोक जेव्हा आमच्याबद्दल असं बोलतात ते मला बिलकुल आवडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं कुटुंब यामध्ये सहभागी आहे. आमच्या घराचे आणि ठाकरे कुटुंबियांचे चांगले संबंध आहेत. आमचं जुनं नातं आहे. तसंच ती पुढे बोलताना म्हणाली की माझे भाऊजी क्रिकेटपटू आहेत. तसंच माझ्या बहिणीच्या सासूबाई रुईया कॉलेजमध्ये HOD आहेत, ज्या आम्हाला इंग्रजी शिकवायच्या. राज यांची पत्नी शर्मिला आणि त्यांची आई आणि माझी मावशी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. एकेकाळी शर्मिला यांनी मला 10 दिवस सांभाळलं होतं. तर मित्रांनो, sonali bendre यांनी स्वतः ANIवर केलेल्या या स्पष्ट खुलाशामुळे अनेक वर्षापासून सुरू असलेल्या चर्चा, अफवा आणि तर्कवितर्कांना आता पूर्णविराम मिळाला आहे. raj thackeray आणि sonali bendre यांच्यातल्या नात्याबद्दल जी उत्सुकता होती ती आता संपली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण सोशल मीडियाच्या या युगात आपण नकळतपणे कुणाबद्दल तरी नको नको त्या गोष्टी किती सहजपणे बोलून जातो याचा भान आपल्यालाही राहत नाही. म्हणून सोशल मीडियावर कोणतीही गोष्ट पोस्ट करताना किंवा फॉरवर्ड करताना आपण त्याची शहानिशा करायला हवी, ती काळजी आपण घ्यायला हवी. बाकी Pure राजकारणला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.